राजापेक्षा आपल्याला काय मोठं नाही, त्यामुळं राजांची पवित्र गडावर कंपाळी माती लावण्यासाठी पवित्र माती लावली. आता लढायला खंबीर झालो, आता लढायला खूप बळ आणि शक्ती मिळाली. राजांचा आशीर्वाद आहे. आणि खरंच हे सरकार जर राजाला मानत असलं, माझ्या छत्रपती शिवरायांना मानत असलं, तर आता शिवरायांच्या विचारावर चालणाऱ्या मराठ्यांना सुद्धा आता त्रास देणार नाही. आता आज सिद्ध होईल की छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणारे सरकार जर असेल तर मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करेल आणि मराठ्यांना आंदोलनापासून रोखणार नाही. मी त्याच रायगडाची, त्याच शिवनेरी गडाची छत्रपती शिवरायांच्या पवित्र भूमीची माती लावून तिकडे चाललोय. शांततेत करणार. आता सरकार आहे का नाही छत्रपतींच्या विचाराचं हे आता सिद्ध होईल.
आता परिणामांची चिंता नाही.
हे गोळ्या घातल्या तरी भेट नाही मी आता. हा, गोळ्या घातल्या तरी गोरगरिबांसाठी गोळ्या झेलायला तयार आहे. पण आता लक्षात येईल, छत्रपतींच्या विचारानं जर सरकार चालतंय तर छत्रपतीच्या विचारानं चालणाऱ्या मराठ्यांवरती गोळ्या घालतंय का, आंदोलन करू देतंय का नाही, लक्षात. आणि मरायला तयार आहेत. हा,
बरं, विश्रामगृहाच्या चार पायल्या पायऱ्या चढणं तुम्हाला मुश्किल झालं होतं, तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांनी उचलून धरून नेलं होतं, मात्र इकडल्या शेकडो पायऱ्या ज्या आहेत त्या चढल्या आणि एक वेगळी ऊर्जा तुमच्यात बघायला मिळाली.
मला दुर्गराज रायगडावरती सुद्धा गेलं ना, मला ऑटोमॅटिक चालता येत. आता ते लोकांना काही वाटेल त्याच्याशी मला नाही देणं घेणं. मी विचारावरती चालतो इतिहासाच्या, छत्रपती शिवरायांच्या. मला बळ मिळतं ऑटोमॅटिक. दोन चार पायऱ्या चढलं मी मनाने चढतो. हे हे सत्य आहे. ही म्हणजे काय अंधश्रद्धा नाही आहे, ही राजांवरती अपार श्रद्धा आहे माझी. आणि त्याच्यातून मी ते सिद्ध करून दाखवलेलं की आत्तापर्यंत तीन करोड मराठ्याला आरक्षण पण मिळून दिले. इतकी मोठी शक्ती पृथ्वीतलावर कुठंच नाही, ती आपल्या महाराष्ट्रात आहे, शिवनेरी आणि रायगड.
गडावरती चढताना बैल मिळाला असं म्हणाला. आता याच बळाच्या जोरावरती मुंबईत तुम्हाला सरकारकडनं यश मिळेल असं वाटतं?
आता जर ते छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर चालत असतील, त्या विचारावर चालत असतील, आम्ही सुद्धा तीच माती कंपाळाला लावून चाललोय. आता आमची अडवणूक पण होणार नाही जर ते नसतील तर, आणि मागण्यालाही मान्यता देतील. आणि ते असतील तर हिंदू विरोधी कोण हे उद्यापासून सिद्ध होईल.
पाटील पाटील त्याच्यामध्ये एक लक्ष पाटील एक एक दिवसाची परवानगी आहे असं सांगण्यात आलंय आणि पाच हजार
तुम्ही म्हटलात की कपाळावरल्या माती लावून.
रख रख दे बोझा दे, कोई दिक्कत नहीं, पकड़े हुआ है मैंने.
लोकांची परवानगी असं सांगण्यात आलंय आणि पाटील यांनी कायद्याची अंमलबजावणी करावी अशी एक जी आहे ती मागणी होते किंवा बोललं जात आहे.
थोड़ा मागे
करतोयच ना, कायद्याचीच सगळं पालन करतोय, ते सांगतायत तेच करतो.
अरे जिम मार के कुछ फायदा नहीं हुआ तुम्हारा.
पण एक दिवसाचं हा कुठला कायदा आहे, ही कोणचा कायदा आहे? एकच दिवस. आम्ही कायद्याचे नियम बाकीच्या अटी शर्ती सांगा, त्या सगळ्या पाळू.
हरकत नाही, पण एक दिवस काय मान्य आहे आम्हाला, एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून, मग एका दिवसात अंमलबजावणी पण करा सगळ्या मागण्याची, एका दिवसात बसवणार आणि असं होणार नाही, असं होत नसतं.
अच्छा, बरोबर
विनाकारण मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका. सरकारच्या हातात ते परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं.
बरोबर.
हो, सिद्ध झालंय. एक दिवसात दिली, अगोदर ते माननीय न्यायदेवतेवर ढकलत होते, पण ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली. यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एका दिवसात कायदा ऍक्टिव्ह केला दोन हजार पंचवीसचा काहीतरी, ते कोणालाच माहीत नाही. आणि आम्ही सगळे अर्ज रितसर निवेदनं सादर केले सरकारकडं, ते आम्हाला माहीतच नाही, कोणालाच माहीत नाही, अर्ध्या सरकारमधल्याला माहीत नाही. फोन लावले ते तिथले शिपी असतील ते तेच परेशान झाले, ते म्हणले आता थांबा थोडं, आम्हालाच माहीत नाही. असे कित्येक तरी आहेत की त्यांनाच माहीत नव्हतं तो कायदा काय, कोणी वाचला नाही, कोणी तज्ज्ञ नाही. आणि आमच्या सगळ्या सोयरीच्याला हरकती घेतल्या, त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय माहीत, का त्यांच्याच कार्यकर्त्याच्या घेतल्यात. म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करीत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली, मान्य न्यायदेवता सांगतोय की ही परवानगी नाही तुम्हाला, आणि मग ते अर्ज केला आम्ही.
पाच हजारांची पाच हजारांची जी काही मर्यादा आहे त्याच्या बाबतीत देखील असंच म्हणाल तुम्ही, पाच हजारांनी यायला पाहिजे आंदोलन.
मी हा बघ, तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरतोय, तुम्ही आम्हाला कायम मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या, सगळ्या नियमाचं पालनच करणार आम्ही. आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचंय, सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो, आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजानं, आरक्षण मिळवायचं. पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले, आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला, त्या समाजाने आपले घरापासून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटा लावले, आपल्या पाठीशी त्या गावात सुद्धा उभा आहेत. इकडे जर धक्का बी लागला एखाद्या पोराला तर पुऱ्या राज्यासाठी, मग आपली पण जबाबदारी काय? आज पाच हजार बसले, उद्या पाच हजार बसतील, एका दिवशी काय करायचं सगळ्याला जाऊन? तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील.
पण तुम्ही काही दिवसा
पायथा पायथा तर धरा मराठ्यांनो, संयम धरा यार, संयम धरायचा, शांत राहायचं. डोकं चालून मी चालून चालून दोन वर्षात नाही मिळणार आरक्षण दिलंय, थोडं डोकं चालवायचं. तुम्ही जर आडमुठी भूमिका घेताल तर तुमच्यामुळे समाजाचं वाटोळं होऊ नये, परत समाज म्हणून काय आडमुठेपणा केलाय, त्याच्यामुळे ना आपण बरोबर साधू, तुम्ही फक्त शांत राहा. हा काय तुम्हीच आझाद मैदानाला गेले तरच आरक्षण मिळणार आहे, आणि नाही गेले तर मिळणार नाही असं थोडं. जिथून असेल तिथून तुम्ही मुंबईतच आहेत ना, यायला किती वेळ लागेल तुम्हाला? आणि मागची टीम यायला सज्जच आहे ना, नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर नाकारू द्या, परवानग्या नाकारल्या नाही बसू दिलं, पाठीमागचा समाज यायला तयार आहे.
तुम्ही मागणी केली आहे का मुदतवाढीची?
मुंबई जाम करा तुम्ही काही दिवसा.
मुदतवाढीची मागणी केली आहे का तुम्ही?
आमचे न्यायालयात बांधव जातील ना, गेले असतील. आपण न्यायालयात नाहीच हे विषय, हे विषय सरकारच्या हातात. न्यायालयात तरी कशाला त्यांना ताप देते दोघंच उभे, यांचे धंदे यांनी करायचे सरकारने, तर हे मान्य न्यायदेवताला पुढे घालते.
येऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं जातंय, नेते याच्यावरती प्रतिक्रिया देत आहे.
अरे दादा, गणपतीचा संबंध काय? आम्ही हिंदू धर्मातले राव, आम्हीच बसितो. आता देवाच्या आडून जायचं का? त्यांच्या आड लपायचं का आता तुम्हाला? आम्ही असंच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपती केलता तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला? आमच्या महिलाला रक्ताच्या थाळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला. आम्ही करायला लागलो कीच, आम्ही काय अडथळा करायला होतो? आमच्या काय बंदूक घेत का? आझाद मैदान कुठं, मिरवणुका कुठं, आम्हाला एक रस्ता द्या ना. पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? सगळं आम्ही टप्प्याटप्प्याने जाऊ. पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येते, पुन्हा पाच हजार जातील. आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पोरांनाही सांगतो, हजाराला असले तर आपण पाच हजार जाऊ, बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा, नसता गावकडे जा. आणि एकोणतीसला तो एकोणतीसला मला वाटा लावायला लागलेत, माघारी जाणार आहेत तुम्ही. कमिटी
एक प्रश्न असा की राधाकृष्ण विखे पाटील काल म्हणाले होते,
त्रास दिला त्रास दिला तर जर तर बोललेलो प्रत्येक वेळेस तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लेकरू पण मराठ्यात झोपलेला नाही दिसणार. शब्द ध्यानात ठेवा, शिवनेरी गडावर आहे. मराठ्याचं लेकरू मायमाऊली तर नाही दिसणार, लेकरूही तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही, अख्ख्या मुंबईत दिसतील आणि महाराष्ट्रात चाकळ फिरणार नाही.
एक नवीन मुद्दा असा समोर येतोय की विखे पाटील म्हणले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत का नाहीत, गप्प काय? खरं तर पाठीमागे जेव्हा लाठीचार्ज झाला हे सगळे झाडून नेते आंतरवालीत आले, तुम्हाला भेटून गेले. आत्ता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया तर दिसत नाही, ते गप्प असल्यासारखे वाटत.
मला हे कळत नाही विखे पाटील साहेबाचं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचं, ते शब्द देवेंद्र फडणवीस साहेबाचे, विखे पाटील साहेबाचे नाही आहेत, त्यांच्या तोंडात घातले असावं ते. ते बोलत नाहीत म्हणून तर लोकांना सत्तेवर तुम्हाला बसेल ना. मी त्यांचा तांगा दामटीचा. चलो धन्यवाद, चला.